आज आपण मस्त असं रेस्टॉरंट स्टाईल मस्त असं सांबार बघणार आहोत. तर एकदम हॉटेलसारखी चव आणि एकदम हॉटेलच्या पद्धतीचेच आपण हे इथे सांबार केलेलं आहे. तर रेसिपी पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल हे सांबार. जसं आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर ऑर्डर करतो का त्या पद्धतीनेच केलेलं आहे आणि त्या प्रमाणानुसारच केलेलं आहे. एकदम चवीला तर भन्नाट अप्रतिम लागतं. तुम्ही इडली वडा सांबार सोबत खाऊ शकता. तर तुम्ही नाहीतर आपल्या साध्या भातासोबतसुद्धा खाऊ शकतो, त्याच्यासोबतसुद्धा अप्रतिम लागतो. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे, टेक्स्चर बघू शकता त्याचं, एकदम मस्त रेस्टॉरंट स्टाईल सांबर. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe Marathiमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण सांबरची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटीभर तुरीची डाळ असते का ती भिजत ठेवली होती अर्धा तास. आता ती कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्येच एक वाटी डाळ आहे तर त्याला एक अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे आणि त्याच्या एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्येच मी हळद आणि मीठ टाकलं होतं. आता त्याच्या आपल्याला कुकर शिजवून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला मेथीदाणा आणि हिंग टाकून घ्यायचा आहे. तर मेथीदाणा तुम्ही नक्की टाकून घ्या, मेथीदाण्यामुळं खूप चव अशी भन्नाट लागते. आणि हिंग पण अवश्य तुम्ही टाका, कारण आपण रेस्टॉरंटमध्ये खातो का त्याच्यामध्ये हिंग असतो. तर इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि 3-4 लाल मिरच्या अशा घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्यात. कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, तर त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि लगेच इथे मी एक मोठा कांदा असा पातळ पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतला होता, ते टाकून घेऊयात. कांदा छान मस्त फ्राय करून घेऊयात. आणि डाळ बघू शकता छान शिजलेली आहे, तर आपल्याला घोटायची वगैरे नाही डाळ, तशीच आपल्याला खडी डाळ टाकून द्यायची आहे. तर इथे मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. सर्व मसाले जे आहेत का ते व्यवस्थित असे परतल्यानंतर आता इथे मी भाज्या घातलेल्या आहेत. तर इथे कद्दू आणि इथे मी शेंगा आहेत का शेवग्याच्या ते घातलेल्या आहेत आणि एक वांगं घातलेलं आहे. तर आपण दुधी भोपळा म्हणतो का तो घातलेला आहे मी. त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि एक टोमॅटो टाकायचा चिरून. सर्व भाज्या आपल्याला तेलामध्ये अगोदर छान अशा परतवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट घातलेला आहे, एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा मी इथे सांबर मसाला घातलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घालू शकता. तर आता याला छान असं परतवून घेऊयात. थोडीशी हळद पावडरसुद्धा टाकून घेऊयात. तर आपल्याला इथे जास्त मसाले वगैरे घालायची अजिबात गरज नाही. तर ह्या पद्धतीने केलं तर एकदम मस्त असं छान हे सांबर होतं. तर आता याला थोडंसं पाणी टाकून घेऊयात भाज्या शिजायपुरतं. तर आपल्याला एक 50 ते 60%च आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण काय करूयात, छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. रंग बघू शकता तुम्ही भाज्यांना किती मस्त असं आलेला आहे. आणि आता भाज्याच्या चवीनुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण डाळीच्या प्रमाणानुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण याला झाकण लावून एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता भाज्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. एक 50 ते 60%च आपल्याला ही भाज्या शिजलेल्या आहेत किंवा अर्ध्याला जास्त प्रमाणात आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता हे वरण जे आहे का ते घेतलेलं आहे मी, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मी अजिबात घोटून वगैरे घेतलं नाही, फक्त पळीनं असं हलवून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे अख्खी खडी डाळ असते का ती अशी मस्त अशी लागते खातानी. तर आता तुम्ही ॲडजस्ट करण्यासाठी पाणी कमी जास्त घालू शकता. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, आणखीन थोडंसं घालते मी पाणी ह्याच्यामध्ये. तर आपल्याला एक छान अशी त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला एक 4-5 मिनटं न झाकण ठेवता आपल्याला हे मस्त कमी गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. कारण जे भाज्या राहिल्या होत्या का शिजायच्या त्या भाज्या मस्त अशा शिजल्या गेल्या पाहिजेत आता. तर 4-5 मिनटं मस्त आपण हे सांबर शिजवून घेऊयात. किती मस्त असा रंग आलेला आहे बघू शकता तुम्ही, टेक्स्चर किती मस्त असं दिसत आहे आपले हे सांबर. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम भन्नाट चवीला होतं हे सांबर. तर मस्त असं कोथिंबीर टाकायचं, सर्व करायचं आहे. तर इथे आपण आंबट गोड थोडंसं करूयात, कारण हॉटेलमध्ये आंबट गोडच सांबर भेटतं. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे नाही घातलं चिंच गूळ तरी पण चालतं. तर मी इथे चिंच गूळ घालणार आहे. चिंच थोडीशी भिजत घालायची आहे आपल्याला आणि त्याचा ते कोळ आहे का पाणी आहे का ते काढून घ्यायचं आहे आणि कोळ बाजूला करायचा आहे आणि चाळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते पाणी वापरायचं आहे. तर बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. आता ही चिंचेचं पाणी टाकून घेऊयात आणि एक गुळाचा खडा टाकून घेऊयात आणि याला छान एक 1-2 मिनटं शिजवून घेऊयात, जेणेकरून गूळ छान त्याच्यामध्ये विरघळला पाहिजे. तर बघू शकता मस्त एकदम घट्टही नाही एकदम पातळही नाही, मस्त असं प्रमाणानुसार आपलं हे सांबर तयार आहे. तुम्ही रंग बघू शकता किती मस्त असा आलेला आहे. तर नक्की करून बघा हे रेस्टॉरंट स्टाईल तुम्ही सांबर आणि मला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की करून कळवा. तर मी हे वड्यासोबत सर्व केलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.